काम माझ्या पुढे आलं होतं. आणखी आम्ही 3 महिने अयोध्येच्या कामावर आम्ही विचार करत होतो. म्हणजे शेकडो वर्ष ज्याला कोणी सोल्युशन मानलं नाही ते काम आमच्या पुढे आलं होतं. आणि त्यावेळेला एक असं झालं ते काम चालूच असताना की ह्याच्यात मार्ग कसा शोधायचा, आम्हाला कोणालाही माहिती नव्हतं ह्याच्यात मार्ग कसा शोधता येईल. त्यावेळेला मी आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनात माझी जी पूजा करतो तेव्हा मी देवांच्या पुढे, भगवंतांच्या पुढे मी बसतो तिथे आणि मी त्यांना सांगितलं ह्याच्यात मार्ग तुम्हीच शोधून द्या.
नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे, कवी, लेखक तसेच सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. भारताचे माजी सरन्यायाधीश डॉक्टर धनंजयजी चंद्रचूड यांनी BBC वृत्तवाहिनीला मुलाखत दिली व अनेक वर्तमानपत्रामध्ये त्या संदर्भात बातम्या छापून आल्या आहे. त्यापैकी दैनिक प्रभात पुणे या वृत्तपत्राने आज जी बातमी छापली त्यात डॉक्टर धनंजय चंद्रचूड यांनी राममंदिर निकालापूर्वी देवाला प्रार्थना केली होती या वक्तव्यात फेटाळून लावलेलं आहे. या संदर्भात मला थोडंसं बोलावायचं आहे. दिनांक 20 ऑक्टोबर 2024 रोजी तत्कालीन सरन्यायाधीश डॉक्टर धनंजय चंद्रचूड हे त्यांच्या मूळ गावी कनेरसर येथे आले होते. आम्ही त्या कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन केलं होतं, परंतु देवस्थान ट्रस्टच्या मालकीचं कार्यालय असल्याचा गैरफायदा घेऊन प्रशासक कमिटीने त्यांच्या मर्जीने कार्यक्रम राबवला व त्या व्यासपीठावर एक गुन्हेगाराचा सुद्धा प्रत्यक्ष वावर होता आणि अयोध्येबद्दल जे चुकीचं वक्तव्य केलं होतं ते त्याच वेळेस मी देशापुढं आणलं होतं. अनेक इतर मान्यवरांनीही त्याबाबत वक्तव्य केली होतं, मीडियावर ते प्रसारितही झालं होतं. त्या संदर्भातली जी क्लिप आहे भाषणाची ती माझ्याकडे आहे. तसेच दैनिक प्रभात असेल, दैनिक पुढारी असेल, अनेक वृत्तपत्रांनी दुसऱ्या दिवशी बातम्या दिल्या होत्या आणि त्याचं हेडिंगच होतं, अयोध्या निकालापूर्वी मी देवापुढे बसलो होतो. आणि सरन्यायाधीश यांनी जे वक्तव्य केलं होतं ते एवढं गंभीर होतं की ते म्हणत होते की आम्हाला मार्ग सुचत नव्हता आणि म्हणून आम्ही देवापुढे बसलो आणि देवाला मार्ग दाखवावं असं बोललो. आता त्यावेळेस त्यांनी बोलताना मी पण म्हटलं ना, ते आम्ही म्हणायचे. आणि त्या खंडपीठामध्ये 5 न्यायाधीश होते आणि हा जो खटला होता राम मंदिराचा तो हिंदू आणि मुस्लिम ह्या दोन धर्माबद्दलचा होता आणि 2019 साली त्याचा निकाल आलेला असताना 5 वर्षानंतर असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं आणि आता ते बोलतात की ते मी बोललोच नव्हतो. तर याचा अर्थ आता सरन्यायाधीश जे आहे, तत्कालीन सरन्यायाधीश हे खोटं बोलत आहे, धांदांत खोटं बोलत आहे. मग त्यांनी निकाल दिलेले आहे ते सुद्धा खोटे समजायचे का? ही गंभीर बाब आहे आणि देशाने याचा विचार केला पाहिजे. आणि याबाबत त्यांनी जे धर्मनिरपेक्ष असल्या भारतामध्ये वादग्रस्त वक्तव्य करून एका धर्माबाबत बाजू घेऊन एक न्याय यंत्रणेचा जो त्यांनी गैरवापर केला किंवा जे चुकीचं वक्तव्य केलं याबाबत सुद्धा कार्यवाही झाली पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.